News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सर्वजण बोलणार आहेत, पुतळ्याचं उद्घाटन होतं, त्याला पण तुमची अडचण. नंतर नामांतराची आपण तारीख सर्वांनी त्यांना पण बोलवलं होतं, तर ते म्हणले त्या हॉटेलवर नको. मग त्यांना या आढाव सरांनी एक हे टाकलं होतं की कोर्ट टाक, तुम्ही ठरवा जागा, तर ती पण नाही केली. म्हणजे यांना फक्त राजकीय विरोध करायचा आहे, याला विरोध म्हणून विरोध करायचा. तर माझं त्यांना पण आव्हान आहे की जे काय आपले राजकीय असतील विषय, राजकीय विरोधक असतील, ते राजकीय पद्धतीने ठेवावं. हा समाजाचा कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम आहे, त्यामध्ये सर्वांनी उपस्थित राहा असं मी त्यांना आवाहन करतो. एवढं होऊन पण जर त्यांना काय खुजले असेल, त्यांची जे काय खाज खुजली तर होत असेल, निषेध तिथं बोले विटंबना होईल, निषेध होईल, तुमच्यात जर दम असला तर हे भीमसैनिक आहेत, महिला आहेत, हे सर्व त्यांची काय खाज खुजली असेल, विटंबना करायची त्यांची इच्छा असेल, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करायची ती भाषा करतात, तर त्यांची काय खुजली असेल, या महिलाच खूप झाल्या, त्यांना आपली पण गरज नाही पडणार, एवढ्या महिला आहेत तिथं, ते त्यांना नीट करून काढतील. तर माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही या, नसेल तुम्हाला यायचं तर येऊ पण नका, पण त्या कार्यक्रमात विघ्न आणू नका, एवढंच सांगतो व थांबतो. आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर यावं अशी त्यांना विनंती करतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.